नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल. या सवालाच्या अनुसार इथून आता दिवाळीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजार? जसा हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय तसाच हा सवाल माझ्यासुद्धा मनात उपस्थित झाला. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारता झाला की अखेर इथून आता दिवाळीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा हाच प्रश्न पडला असेल, आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जर याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणखीन जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर आपण सर्वजण चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, ज्यामुळं येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील जो सध्याचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर इथून आता दिवाळीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या मनात सुद्धा हाच प्रश्न निर्माण झाला असेल आणि जर आपल्या सर्वांना सुद्धा याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये दिवाळीपर्यंत अशा कोणकोणत्या घडामोडी घडू शकतात की ज्यांचा दिवाळीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती होऊ शकतो प्रचंड परिणाम आणि या परिणामामुळे अखेर आपल्याला दिवाळीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा किती प्रमाणात वाढताना दिसू शकतो. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण सर्वांनी या ठिकाणी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला जी कांद्याची बाजारभाव पातळी आहे ती बाराशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल आहे.
सध्याच्या कंडिशनला आपण जर बघितलं तर आपली या ठिकाणी कांद्याची निर्यात नेपाळ मार्गाद्वारा बंद आहे. बांगलादेशला किरकोळ कांदा विक्री होत आहे, श्रीलंकेला कांदा विक्री बंद आहे. या सर्व कारणांमुळे आणि कारकांमुळे सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कुठेतरी कांद्याचा बाजारभाव दबावत आहे. पण लक्षात घ्या मित्रांनो, इथून दिवाळीपर्यंत काही अनुकूल घडामोडीसुद्धा घडताना दिसणार आहे. ज्याच्यामध्ये आपण विचार केला तर इथून पुढच्या दोन तीन दिवसात नेपाळची असणारी चिंता दूर झाली आहे, कारण तिथं अंतरिम सरकार स्थापन झाली आहे आणि यामुळे नेपाळमध्ये आपली कांदा विक्री पुढील दोन तीन दिवसात सुरू होईल. पुढील दोन तीन दिवसात बांगलादेशकडे कांदा विक्री वाढण्याची शक्यता आहे. श्रीलंकेची कांदा खरेदी जी आहे त्यांची ती मात्र दिवाळीनंतरच सुरू होईल. याचा काही परिणाम दिवाळीपर्यंत होताना दिसणार नाही. पण दुसरीकडे सण आणि उत्सवांमुळे आपल्याला कांद्याची मागणी ही प्रचंड प्रमाणात सध्या वाढताना दिसत आहे देशांतर्गत बाजारामध्ये. पण दुसरीकडे उन्हाळी कांद्याचा जो शिल्लक साठा आहे तो संपत आलाय आणि दुसरीकडे खरीप हंगामातील कांदा उत्पादन प्रचंड घटण्याची शक्यता. ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर दिवाळीपर्यंत मागणी आणि पुरवठा यामध्ये चांगलाच गॅप निर्माण होऊ शकतो आणि हा जो गॅप आहे तो कांद्याच्या बाजारभावाला शंभर टक्के प्रचंड तेजी प्रदान करू शकतो. आणि या तेजीमुळे जर कांद्याचा बाजारभाव सुरुवातीला दोन हजार पार आणि जर नंतर दिवाळीपर्यंत पंचवीसशेच्या आसपास पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं आहे स्पष्ट मत. आणि यामुळे कुठेतरी कांदा विक्री करण्याचा विचार असेल तर आपण थोडं थांबा, दोन तीन दिवसात नेपाळला विक्री सुरू होऊ द्या, बांगलादेशची खरेदी वाढू द्या. जर आपण थोडं सप्टेंबरच्या एंडिंगपर्यंत थांबला तर दोन हजारचा भाव तर नक्कीच मिळेल, पण तिथून विक्री सुरू करा आणि टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री जर आपण करत राहिला तर या अडचणीत सुद्धा काही ना काही फायदा आपल्याला जरूर होऊ शकेल. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ आपण बघितला, कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा दर कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.